आम्ही बैलगाडीनं लग्नाला जायचं. नगर म्हणू नका, पुणे म्हणू नका, मी यांना सोडून कधी माहेरी गेले नाही.
नाही, नाही, कधीच नाही.
छपरामध्ये राहिले आणि कुळथाचे शेंगुळे खाल्ले, कच्ची बाजरी खाल्ली, कणसं खाल्ले.
आजीचे आणि बाबाचे जुने दिवस कसे होते, आजी बाबा त्यावेळी काय करायचे, चालायचे, फिरायचे, गाड्या होत्या का नाही, रिक्षा होत्या का नाही, सायकल.
त्या काळामध्ये एसट्या नव्हत्या, फक्त बैलगाड्या होत्या, सायकली होत्या, पायी पायी
नमस्कार मित्रांनो, Vinayak wakchaure या युट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे.
स्वागत करतो आम्ही.
स्वागत करतो आम्ही. तर मित्रांनो, ह्या ठिकाणी आता गमती जमती आपल्या फुल गप्पा होणार आहे आणि आपण अशा गप्पा करणार आहात की आजीचे आणि बाबाचे जुने दिवस कसे होते, आजी बाबा त्यावेळी काय करायचे, चालायचे, फिरायचे, गाड्या होत्या का नाही, रिक्षा होत्या का नाही, सायकली होत्या का नाही.
सायकली असणार ना.
सायकल विचारतोय ना, म्हणजे रिक्षा कशी होती हे ते आपण सगळं त्यांच्या ह्याच्यात काय काय केलंय त्यांनी आणि आपलं भरपूर जे काय असेल ते आपण विचारणार आहे.
ते आयुष्य कसं जगत होते.
हा, आणि आत्ताचं आयुष्य कसं आहे, आत्ताची लोक कसे आहेत, आत्ताचं वातावरण कसं आहे, पहिलं वातावरण कसं होतं, हे सगळं आपण विचारणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला खरंच खूप मजा येणार आहे, कारण की जुन्या काळातली रिअल लाईफ आपल्याला कळणार आहे की त्यावेळेस कसं होतं आणि आत्ताचं कसं आहे. ओके.
हो, आमच्या काळामध्ये एसट्या नव्हत्या, फक्त बैलगाड्या होत्या, सायकली होत्या, पायी पायी जायचं, बाजारात यायचं, बाजार करायचं, घरी यायचं.
हा, एवढंच होतं.
हो.
हा, आता आजी सांगतील, थांबा.
माझं लग्न झालं. मी 13 वर्षाची होते, माझं लग्न झालं आणि मला खूप गरीब घराण्यामध्ये दिलं आणि मी गरीबच होते. माझे आई दादा पण गरीब होते, माझा नवरा पण गरीब होता. मी उसाच्या छपरामध्ये राहिले आणि कुळथाचे शेंगुळे खाल्ले, कच्ची बाजरी खाल्ली, कणसं खाल्ले, विहिरीचं काम केले. एकाना आज रोज, दोनाने रोज असं कष्ट केलं. तेव्हा रिक्षा नाही, मोटरसायकल नाही, इष्ट्या पण नाही. कुठलं लग्न निघालं तर आम्ही बैलगाडीनं लग्नाला जायचं. नगर म्हणू नका, पुणे म्हणू नका, 2-2 3-3 दिवस तिथं जायचो आम्ही लग्नाला. तर आमच्याजवळ लवकर हायर नव्हता, चाराने मोठा हायर होत होता. टोपी 1 रुपयाची टोपी टावेल भेटत होता. आणि आता इतका पैसा लागतो आज आम्हाला डोक्याला तेल नव्हतं, आम्ही मातीनं आंघोळ करायचो, डोक्यावरती सागर गोटे लावायचं. आम्हाला शॅम्पू फाम्पू हे आता निघाले हे माहिती नाही आम्हाला. आम्ही मातीनं कपडे धुतलेले, चिखलाने कपडे धुतलेले आणि साबण माहीत नाही, रिठा, त्या रिठाने आम्ही डोके धुवायचो, कपडे धुवायचं. आणि एक कपड्याचा सोडा.
आम्ही असे दिवस काढले.
लय वाव व्हायचे आम्हाला, खूप ऊ. कपड्याला ऊ, कपडा बदलायला नाही, पोलकं बदलायला नाही, फराक बदलायला नाही, धोती बदलायला नाही, शर्ट बदलायला नाही, काय पण नाही. आणि मग लय वाव व्हायचा. आम्ही नदीवरती जायचो आणि नदीवरती ते कपडे थोडंसं नेसायचं आणि उन्हामध्ये टाकायचं.
अहो, 100 रुपये आम्ही लग्न केलं, लग्न.
आणि मग त्या आम्ही त्या वेचायचे तेव्हा एकच दोनच लुगडे, वर्षाला दोनच लुगडे, दोनच पोलके. परत आम्हाला काही नाही, डोक्याला खोबऱ्याचं तेल नाही, माती लावून डोकं धुवायचं आणि कपडे धुवायचा सोडा म्हणत होते पहिले, ते कपडे धुवायचा सोडा आणायचो.
म्हणजे त्यावेळेस निरमा नव्हता येत?
काहीच नाही, काहीच नाही, साबण नाही, निरमा नाही, काही नाही, रिक्षा नाही, टॅक्सी नाही, काय पण नाही.
काहीच नव्हतं.
काय पण नाही.
खळगामाती, खळगामाती.
खळगाव माती.
खळगा माती नदीवर गेल्यावर त्याच्यावर कपडे धुवायचे.
त्या धुवायचे कपडे. हां.
नळाला पण पाणी नसेल तेव्हा.
तेव्हा नळ नाही, काय पण नाही, काय पण नाही,
हापशे असायचे, हापशे त्यावेळेस पण नव्हते.
काहीच नाही, फक्त नदीला जाऊन आवरायचे सगळं.
काहीच नाही, काहीच नाही. फक्त
आजी, तुमचा जन्म किती सालीचा आहे?
ते मला सांगता नाही बेटा, मग आता माझं किती वर्ष
1963.
किती?
1963.
1963 मधला तुमचा जन्म आहे असं बाबा म्हणते.
हा ते मला काय माहिती नाही,
हां.
हा
असं तुमच्या बाबांना माहिती, ते काय मला माहिती नाही.
हा
तर मी खूप वनवास काढला, तुझ्या बाबांनी मी खूप वनवास काढला.
हा
आम्ही खूप कष्ट केले, खूप कष्ट केले, पण खूप प्रेमात खाल्ले.
हा
प्रेमात अशी बाजरीची भाकर, चपाती, कष्ट करून खूप कष्ट केले.
हा.
पण
आणि आजी, ज्या वेळेस म्हणजे आताचे 100 रुपये आणि त्यावेळेचे 100 रुपये असा किती फरक असेल पैशांचा?
हा हा बाळा, एक
लय फरक आहे, लय फरक.
हा
100 रुपये हे आत्ताचे, हे आताचे 100 रुपये नाही, आताचे इथं 50,000 रुपये खर्च कर.
हा.
हां.
आमच्या राज्यामध्ये 100 रुपयामध्ये अख्खा महिना जात होता.
100 म्हणजे आताचे 50,000 रुपये. अरे बाबा,
म्हणजे आत्ताचे ₹50,000 ते त्यावेळेचे ₹100 होते.
काही पण खा.
100 रुपये होते बाबा.
आणि एवढी मोठी भेळ, एवढं मोठा मसाला, एवढं मोठं काहीतरी येत होतं, महिन्याचा बाजार येत होता.
राशन वगैरे
₹100 मध्ये.
सगळं 100 रुपये लय झाले आम्हाला. आता ह्या ठिकाणी 50,000 रुपये झाले तरी पुरत
नाही.
नाही,
5 रुपये किलो मटण होतं,
नाही.
खरंच नाही पुरत.
5 रुपये किलो मटण.
आमच्या आजी बाबांचे लय भांडणं होत्या, पण तेवढ्याच मिनिटात गोड होते एकमेकांबरोबर.
आणि हे चालूच असते.
हा.
हा, एवढ्या वर्ष झाले त्यांचं लग्न होऊन, किती किती वर्ष झाले काय आजी?
आणि लय प्रेम आहे एकमेकांचं, लय एकमेकांचा जीव आहे.
पण भांडण आमचं होतं, खूप भांडण होतं दादा.
आणि असं नाही का <laughs> बघा हे बघा असं होत.
नवरा बायकोचं भांडणं होणारच. भांडायला भांडायला लागतच आहे.
आणि असं नाही का आतापर्यंत आजींना एक गोष्ट बाबा
मग आजी
हा गप गप्प बस, हो गप्प बस.
ऐका ना, हे दिसत व्हिडिओ. गप्प बसा.
तर ऐका,
ऐका ना.
बोलून देत नाही तुम्ही आजीला.
हे जे आहे तुमचे काका का तुमचे बाबा,
हं. बाबा बाबा.
बाबा.
मी यांना सोडून कधी माहेरी गेले नाही.
अरे बाबा.
नाही नाही, कधीच नाही गेले.
कधीच नाही.
घरी.
हा.
मला सहा भाऊ होते.
हा हा.
एक बहीण होती, आई दादा होते, पण मी यांना कधी सोडलं नाही, कधीच नाही.
एवढं आमचं प्रेम होतं जीव जीव.
ते बरोबर आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आम्ही जे वागलो.
का माझा सुखाचा जोडा असू दे, माझा सुखाचा कुंकू असू दे.
आम्ही नातवंड पाहिले, पतवंड पाहिले, पण सुखाचे पाहिले आम्ही. हा.
हा.
माझं घर खूप भरलेलं आहे गच.
हा.
लेकीचे लेक, मुलाचे लेक, लग्न सुद्धा पाहिलं नातवंडीचं.
हा, नातवंडाची लग्न पाहिले. आता फक्त
हा, फक्त आता लेकरू पाहायचं हो ना.
फक्त मला ना, फक्त आता मला परतुंड पाहायचंय.
हा. हा. हीच
म्हणजे मग आमच्या पोरांची पणजी आजी तुम्ही आहे ना?
आमची हीच इच्छा आहे.
मग आमचं पोट खूप भरलं, सगळ्यांनी भरलं.
आमचं पोट भरलं आमचं.
मालिकाच भरली का पोट भरलं.
हा.
तर मित्रांनो, असं भरपूर काही आहे सांगायचं म्हटलं तर आजी बाबांचं जुनं जर आपण
ते कसं येतं, रडू येतं.
हम्म.
जुने दिवस आठवले का?
म्हणूनच मी तो विषय लगेच लगेच बंद केला.
लगेच ड्रॉप केला आणि जुने दिवस आठवले का रडायला
हा, कारण की
आणि ते कसं होतं, आमच्या राज्यात साबण नव्हता.
येतं.
हा.
आता पोरं साबण लावतात, पण आपलं जीव जळत नाही,
आमच्या काय हे होतं की खळगा माती होती.
जीव जळत नाही. त्यांच्या राज्यामध्ये असं आलं म्हणून ते करतात.
हा.
आजी, तुमच्या राज्यात पहिले फक्त पायजमे, ड्रेस, साड्या कसे?
नाही, धोती आणि
हा.
आता पायजमा निघाले.
काष्टा साडी.
माझा पाड कपडा
काष्टा साडी,
हा.
आणि जाता साडी.
काठ साडी, ते बी आणायची चोर बाजारातून.
जाता साडी. हा.
किती रुपयाला भेटायची तेव्हा?
एकानं दोनाने चोर बाजारातल्या जुन्या
जुन्या जुन्या.
हम्म.
जुन्या लुगड्या आणायचे, ते नेसवायचे.
हा.
तुझ्या बाबांना जुने पायजमे, जुने माझं पाय.
माझा पाड कपडा कोणत्या पण.
हा, हा. मांजरपाट.
हा, पण सुखी होतो तेव्हा, खूप सुखी, खूप सुखी.
हा. आम्ही सुखी होतो.
आताच जीवन लय गडबडीचं झालंय.
कधी नख दुखत नाही, कधी काय पण होत नाही. आताच्या जेवढे पैसे होते, जेवढा पैसा वाढला तेवढे दुखणे वाढले.
आम
बरोबर आहे.
आमच्या राज्यामध्ये फक्त दवाखाने चारच होते. आता इतके डॉक्टर झाले, पावला पावला डॉक्टर.
वाटा वाटाला डॉक्टर आहेत.
पण आता पुढे निघाल्या मसाल्याच्या,
सगळीकडे डॉक्टर.
हा.
हा, पहिले.
टाकलं पाट्यावरती मसाला घरात.
हा, आता मिक्सर आलं, घांग घांग.
आणि पुढे आणली का कोण पाहुणे आले, पुढे आणली का घ्या जेवून, केल्या चपात्या.
आता हा. आणि पहिलं
हो, तुम्हाला काय खायचं?
पहिलं पहिलं
शुद्ध बोलणं. हो, तुम्ही काय खाणार? पुलाव खाणार का बिर्याणी खाणार का पाव खाणार का बटर खाणार? आमच्या राज्यात बिर्याणी माहीत नव्हती, पुलाव माहीत नव्हता, सोयीचा भात माहीत नव्हता.
नाही रे, काही नाही काही.
बाजरीची भाकर चुरली का डाळीचं कालवण खायचं
हा. सकाळी 6 वाजता जेवण.
एवढं.
हा.
पण हे आम्ही पुष्ट.
पुष्टान.
त्यावेळेस एकदम निवांत होतो ना पण.
लय छान.
आता लय गडबडीचं जीवन झालंय.
आता गडबडीचं जेवण, नुसते ते मसाले टाकी त्या, खरबूज टाकी त्या, टरबूज टाकी त्या, काय काय टाकी त्या, काय काय करी त्या.
6 वाजता आम्ही गेलो कामाला. आता गॅस निघाली.
आता गॅस गॅस बटन फिरवलं का स्वयंपाक.
हा.
मग त्या माणसांना रोग झाले, कोणाला सांधेवात, कोणते हातपाय वाकडे, तो कोण असं, तो कोण तिरप. का दवाखान्याची भरती या पैशाने केली.
नाहीतर काय.
बरोबर.
हा, पैशाने केली दवाखान्याची भरती. तो पैसा लागू पडत नाही परपंचाला, खर्चाला. हा, खर्चाला पैसा लागू पडत नाही.
आम्ही पाय येतो, पाय सांगायला पायी. हा, बाजारला.
आम्ही कुठं पण पायी पायी हिंडतो.
हो.
आमच्याकडे पैसा नव्हता, लांब लांब बाजाराला जायचो आम्ही.
आम्ही पर हरबाबा पाय पाय कामाला गेलो.
पाय पायी.
पाय पायीच.
पण कुठून जवळ.
हा.
बाबा.
जवळ गाव होतो ना तेव्हा.
जवळ.
नाही, राहायला इथंच आहे ना पण पहिल्यापासून.
मी तर
राहायला इथंच आहे आजी
नाही नाही नाही,
नाही,
त्यांचं.
नाही, जवळ करू.
जवळला राहायचो ते.
18 वर्षे जवळ राहील.
तर मित्रांनो, आता आपण आहे ना बाबांना विचारू की बाबा आता पण आजीवरती किती प्रेम करते आणि बाबा आता आजीसाठी एखादं प्रेमाचं गाणं म्हणताय का?
हा,
चला तर या ठिकाणी आता बाबा बोलणार आहे प्रेमाचं.
माझी मैना गावावर राहिली, तिच्या जीवाची कैली मी गायली. माझी मैना ती रान माझ्या जीवाची बाण, तिच्या गुणाची छकड गायली. माझी गावावर राहिली,
माझी मैना गावाकडे राहिली.
महिना रत्नाची काय.
माझ्या रत्नाची खान, माझ्या जीवाची प्राण, तिचे गुण किती किती गाऊ, माझ्या मैनाची गाऊ.
तर मित्रांनो,
एवढंच होत.
बाबांना एवढंच गाणं येतंय.
आता आजी म्हणतील, आता आजी म्हणतील बाबांसाठी. आजी लय भारी गाणं म्हणत्या.
ऐका ऐका, मी सांगते तुम्हाला बाळानं. आता बाबांचे दात पडलेले, माझे पण पडलेले.
हा, पण बाबा
पण तुम्हाला स्पष्ट बोलता येतं, बाबांना एवढं नाही बोलता येत.
तर बाबांचे दात पडलेले, बिड्या पिऊन पिऊन, दुसरं काय
माझ्या
<laughs> बिडे पिऊन पिऊन, बरोबर.
पण नाही. हो.
बिड्या दारू.
तर हे गाणं कसं आहे जुनं, आमच्या राज्यामधलं बायकोचं गाणं.
हम्म.
माझी मैना गावावर राहिली, माझ्या मैना गावावर राहिली, तिच्या गुणाची छकड म्या गायली, मैना रत्नाची खान, माझी रत्नाची खान.
माझ्या जीवाची प्राण.
चुकले चुकले, थांबा. नाही हे नाही ग, लय मोठं गाणं होतं ते, त्या अर्धच म्हणलं असते मी.
तर मला आठवलं.
लय मला असं बोलता येत नाही रे एवढं.
बोला ना आजी, लय मधी नका बोलू आजी बाबा. हा, आता बाबा, बोला.
आजी, तुम्हाला हे गाणं म्हणायचंय का?
गाणं म्हणा ना.
माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली.
हा, हे बोला.
मैना रत्नाची खाण.
बोला ना.
हा, मन मन येत.
मित्रांनो, या ठिकाणी आता आजीला पण ते गाणं प्रॉपर आठवत नाहीये, बाबांना पण आठवत नाहीये, पण मला आठवतंय. तर आता मी बोलतो आजी.
आजीचं गाणं.
हा.
हो.
चला. माझी मैना गावाकडे राहिली, तिच्या जीवाची होती या कायली. माझी मैना गावाकडे राहिली, तिच्या जीवाची होती या कायली. मैना रत्नाची खाण.
माझ्या जीवाचा प्राण, माझ्या जीवाचा प्राण. तिच्या मना जीवाची छक्कड म्या गायली, माझी मैना गावावर राहिली.
ओहो.
मैना रत्नाची खान, मैना रत्नाची खान.
बरोबर.
दे सोडून पोरी उगाडी वागण, तुला आलं बघ जवळ्यात मागण. करशील नखरा तुझ्या ग प्रीतीचा होईन इकरा, मागे पुढे ठोकरा खाऊ नको ग, गरीबाचा तळतळ घेऊ नको ग.
गरीबाचा तळतळाट घेऊ नको ग, गरीबाचा तळतळाट घेऊ नको ग.
एवढंच होतं.
हा, एवढं.
आता तुम्ही म्हणा बाबा.
नाकात नथ घालून सोन्याची बारी, तिचा साज तुझा लय दिसतो भारी.
नथीचा साज तुझा लय दिसतो भारी.
गावात जात असता पोर करतील डवाळी.
गावात जात असता पोर करतील डवाळी.
मन माझ तुझ्याकडे मारतय भरारी.
मन माझ तुझ्याकडे मारतय भरारी.
असं माग पुढे ठोकरा खाऊ नको चंद्राचा तळतळाटी.
ग.
आजी बाबा सोबत एन्जॉय करून आपण फुल एन्जॉय केलेला आहे. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ? आजीने सांगितलेली आजीची लाईफ स्टोरी कशी आहे कमेंट्स करून नक्की सांगा.
नक्की सांगा.
प्रत्येकाच्या घरी आजी बाबा आहेत, ते पण आपले आजी बाबा आहेत, तुमचे आजी बाबा आहेत. सो त्यांच्यापासून काही चुकणार तर नाहीये हे तर मला माहिती आहे, पण तुम्हाला
तरी पण काही चुकलं असेल तर माफ करा.
हो.
हा.
आणि हा आमचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला
आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायचं अजिबात विसरू नका. चला, बाय.
Bye bye.